आज श्रीरामाची प्राणप्रतिष्ठापना आहे, मोठा सोहळा होतोय.
उत्साह
देशातले सगळे साधू संत, महंत, पंतप्रधान सगळे अयोध्येत जमा झालेले आहेत.
आणि मुख्यमंत्री मात्र गेले नाही, ते जाणार होते, त्यांचं नियोजन होतं, पण असं कळतंय, म्हणजे खरं काय खोटं माहित नाही, की या आरक्षणामुळे, या आंदोलनामुळे त्यांनी जाणं टाळलेलं आहे.
आता आरक्षणाचं आंदोलन आणखी नगरमध्येच आहे. ते जायला किती दिवस लागते आणि आम्ही पै पै येतो, हे का सोपं आहे का? आणि आज आमचा हिंदूवासी हिंदू हिंदुस्थानच्या नागरिकांचा, भारतवासियांचा आनंदाचा सोहळा आहे आज. आणि तो आनंद मनामनात आहे. आणि आम्ही फक्त जाऊ शकलो नाहीत की आमचा नियोजित हा कार्यक्रम साडेचार पाच महिन्यापासून आहे. परंतु देवाचं नाम नामस्मरण आपण कुठून करू शकतो, कुठून पण. पूर्वी ग्रंथातच दिलेलं आहे की रा शेतात काम करतानाही नामस्मरण घेतल्यामुळे देवाला सुद्धा शेतात यावं लागलं होतं. तसं आम्ही उठलं की राम राम म्हणतो, उठलं कीच राम राम म्हणतो. आम्ही इकडे आनंद साजरा करणार आहेत आज.
कुठं सोहळा साजरा करणार?
आता गेलं की नगरमध्ये, इथून तिथून रोहन सारखं, त्याला काय असं काय बांधलेच की इथं केलं की बस झालं, इथून तिथून आठ दिवस उद्या.
जय श्रीराम, जय श्रीराम.
हा
आज दिवसभर
आणि मग
नंतर जाणार तुम्ही अयोध्येला?
नाही नाही आजचा नाही, एक मिनिट, एक लास्ट.
नाही का?
आजचा उत्साह, उत्सव सोहळा तुमचा कसा असणार आहे दिवसभराचा राम मंदिराचा, ते सांगा आम्हाला.
आता जाणार आम्ही, पूजा करणार, आरती करणार, जयघोष करणार, तिथं फुलं उधळणार, आणखीन काय असतं आता, पाय पाडणार. अरे जय श्रीराम धनाधन घोषणा होणार. हे बघा, मी वेगळ्या तत्वाचा माणूस आहे, मी सगळ्याच धर्मांना मानणारा सुद्धा आहे आणि माणुसकी जिवंत ठेवणार आहे. पण जसा बाकीच्यांना त्यांच्या धर्माचा स्वाभिमान आहे, तसा माझ्या हिंदू धर्माचा सुद्धा मला स्वाभिमान आणि तो असणं आवश्यक आहे. ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला स्वाभिमान असलाच पाहिजे. चलो, धन्यवाद.
कुणाचा आहे का काही प्रश्न कुणाचा?
ओके.
पाया कशाला पडताय दत्ता?
आशीर्वाद आहे ना मग.
अरे नाही बाबा.